नमस्कार. आपण कोणाच्या अध्यात मध्यात नसतो, कोणाच्या एका दोनात नसतो. आपण कोणाचं काय बिघडवलंय, आपण कोणाचं काय घोडं मारलंय, तरी सुद्धा लोक आपल्याशीच असं का वागतात, आपल्याच बाबतीत असं का घडतं, असं बऱ्याच वेळेला आपल्या बाबतीत होत असतं. असं जेव्हा होतं तेव्हा सगळ्यात आधी हे जे काही होतंय ते तुमचं आहे, ते तुमचंच तुमच्याकडे आलेलं आहे असा विचार करून ते ॲक्सेप्ट करा. पहिलं ते स्वीकारा. स्वीकारल्यामुळे काय होईल, तुम्हाला जो त्रास होतोय तो त्रास कमी होईल. आणि स्वीकारायचं का बघा, श्रीकृष्ण जन्माला आले मथुरेमध्ये आणि लहानाचे मोठे झाले अयोध्येमध्ये. त्यांचे स्वतःचे आई वडील जन्मदाते वसुदेव आणि देवकी तुरुंगात होते आणि श्रीकृष्ण मात्र गोकुळामध्ये मस्त लहानाचे मोठे होत होते. जेव्हा ते त्यांच्या आई वडिलांकडे गेले त्यांना सोडवण्यासाठी, तेव्हा देवकीने त्यांना एक प्रश्न केला की एवढी वर्ष तू आम्हाला सोडवायला का नाही आलास, एवढी वर्ष तू का वाट बघितली? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी काय उत्तर दिलं बघा, की मागच्या जन्मामध्ये तू मला माझ्या आईपासून चौदा वर्ष लांब केलं होतंस आणि म्हणूनच या जन्मामध्ये मी तुला चौदा वर्षांनी सोडवायला आलेलो आहे. श्रीकृष्ण जेव्हा मथुरेमध्ये वसुदेव आणि देवकीची सुटका करण्यासाठी, त्यांना सोडवण्यासाठी जातात तेव्हा ते चौदा वर्षांचे असतात. चौदा वर्षांचा श्रीकृष्ण मथुरेमध्ये आई वडिलांची सुटका करण्यासाठी जातो. मागच्या जन्मामध्ये वसुदेव आणि देवकी म्हणजेच दशरथ राजा आणि कैकई, यशोदा माई मागच्या जन्मातली कौशल्या माता असते. चौदा वर्ष रामाला वनवासात पाठवलेलं असतं कैकईने आणि तेच सेम भोग आलेले आहेत या जन्मामध्ये. ती तुरुंगात आहे, ती चौदा वर्ष तिच्या मुलापासून लांब आहे. कौशल्याला जी शिक्षा मिळाली होती पुत्रविरहाची, ती या जन्मामध्ये तिला रिटर्न मिळालेला आहे. या जन्मामध्ये ते भरून निघालेलं आहे, ती कसर चौदा वर्षांची भरून निघालेली आहे. देवांना नाही कर्म चुकलं, देव नाही कर्मापासून वंचित राहिले, लांब राहिले. देवाच्या मनात आलं असतं, श्रीकृष्णाच्या मनात आलं असतं आईवडिलांची सुटका करणं, तर त्याने लगेच दोन मिनिटामध्ये सुटका केली असती. पण त्याने त्यासाठी चौदा वर्ष वाट पाहिली आणि चौदा वर्षांनी सुटका करण्यासाठी गेला. मग आपण तर सामान्य माणसं आहोत, आपल्याकडूनही काहीतरी कर्म घडलंय, काहीतरी झालेलं आहे, त्याचंच हे रिटर्न आहे असं समजून जेव्हा तुम्ही ते ॲक्सेप्ट कराल तेव्हा मात्र तुमचा तो त्रास कमी होणारच आहे. आणि असा विचार करू नका की मी चांगला असून सुद्धा, मी चांगली असून सुद्धा माझ्या वाट्याला हे असंच येतंय, मग वाईट असून येऊ दे, वाईट होऊन येऊ दे. पण जेव्हा तुम्ही पुन्हा वाईट वागणार किंवा वाईट विचार करणार किंवा जशास तसंच आपण प्रतिक्रिया द्यायची असा विचार करणार, तेव्हा पुन्हा ते कर्म तुमच्याकडून घडत असणार, तेच सर्कल पुन्हा रिपीट होणार. त्यासाठी जे आलंय वाट्याला ते ॲक्सेप्ट करून परिस्थिती सुधारण्यासाठी चांगलं कर्म करत राहायचं आहे. धन्यवाद.